रेडी आहे इथं खाण्यासाठी आपली मस्त अशी चमचमीत मिक्स भाजी. आणि रेसिपी तर तुम्ही पाहिलीच आहे. आणि पहा किती छान रसरशीत दिसतीये. अगदी गावाकडे सुद्धा अशी mix bhajiगावकीच्या कार्यक्रमात, लग्न समारंभात वगैरे बनवली जाते. तर पहा आणि अशीच रेसिपी ट्राय करा. अगदी झटपट होते पण खायला एकदम एकदम चवदार लागते. तर पहा किती छान दिसतीये. आहा. आपण पहा नेहमी नेहमी नाही अशा mix bhajiया करत आणि बऱ्याच जणांना तर mix bhajiया म्हणजे आवडत पण नाहीत. पण आपल्या इथे महाराष्ट्रात अशा mix bhajiया बऱ्याच ठिकाणी केल्या जातात. जे मावळातली लोकं असतात त्यांना mix bhajiया अशा खूप आवडतात आणि ही पुरवठ्याची भाजी आहे असं म्हटलं जातं. तर मग आज आपण तीच करणार आहोत mix bhaji. पहा मी आता कोणत्या कोणत्या भाज्या घेतीये. चला तर आज मी मस्त अशी mix bhaji करणार आहे आणि तुम्हाला माहिती आहे का याच्यामध्ये कोणत्या कोणत्या भाज्या घेतल्या तर पाहू शकता. पावटा आहे, बटाटा, वांग, फ्लावर. एकदम टेस्टी होते अशी mix bhaji. आणि याच्यामध्ये जर शेवगा असेल ना तर जबरदस्त लागते, पण आता आपल्याकडे शेवगा नाही आहे. तर चला हे स्वच्छ निवडून चांगलं धुवून घेतलं आहे आणि आता आपण मस्तपैकी भाजी करूयात. एकदम कमी साहित्यामध्ये पण एकदम चमचमीत अशी mix bhaji. चला आता भाजी करतोय. कढईमध्ये तेल गरम झालंय. चिरी मोहरी, मोहरी नसेल आवडत तर नका घालू, पण आमच्या इथे आवडते. कढीपत्ता घालूया, लसूण, लसूण टेचून घाला, चिरून घाला, कसाही घाला, खूप छान लागतो. चिरलेला बारीक कांदा, लसूण थोडा परतवून घेऊयात आणि कांदा घालणार आहोत. एकदम झटपट होणारी आणि कमी साहित्यामध्ये. चला कांदा घालूया. कांदा पण छान परतून घेऊया. लसूण लाल होईल त्यात. टोमॅटो पाहिजे आपण ह्या भाजीला. छान मिक्स करूयात. पहा लसूण छान लाल झाला, कांदाही छान परतलाय. लागलीच टोमॅटो घालून घेऊयात, मिक्स करूयात. हे परतल्यानंतर आपण मसाले घालणार आहोत. मसाले आधी हळद घालूयात, लाल तिखट झणझणीत आहे, कांदा लसूण मसाला. ही भाजी जरा झणझणीतच बरी वाटते. तर मसाला थोडासा गोडा मसालाही घालणार आहे मी, म्हणजे काळा मसाला फ्लेवरसाठी. झणझणीत चवीप्रमाणे मीठ, हिंग थोडंसं मिक्स करूयात मस्त. थोडासा हिंग, हिंग लागतोच प्रत्येक भाजीला मला. आणि आता इथं स्वच्छ धुवून घेतलेल्या या भाज्या घालूयात. आता ठसका उधळलाय.
सगळ्या भाज्यांची छान मिक्स करूयात. सगळ्या भाज्यांची चव उतरते यामध्ये, त्यामुळं खायला अशी मिक्स भाजी खूप छान लागते. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे याच्यामध्ये शेवगा जर असताना एक शेवग्याची शेंग तर एकदम छान टेस्ट आली असती आणखी. आत्तासुद्धा छानच होणार आहे आपली भाजी. आणि रंग पाहू शकता तुम्ही किती छान दिसतंय. आणि आपण शेंगदाण्याचा कूट अगदी शेवटी शिजताना गॅस बंद करायच्या 3-1 मिनिटं आधी घालणार आहोत. हा मस्त कलर आलाय. आपल्या घरातलेच मसाले आहेत. आणि भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाही बरोबर खा, भाजी एकदम अप्रतिम. आणि पुरीसोबत सुद्धा खाऊ शकतो ही मिक्स भाजी. ते छान परतलंय पहा भाज्या या. आता आपण याच्यामध्ये आपल्याला किती ग्रेव्ही करायची आहे, म्हणजे किती थिक करायची आहे तसं पाणी घालायचं आहे. आणि थोडीशी म्हणजे दाटसरच आपण करणार आहोत. रस्साही छानच होईल पण थोडासा दाट पाहिजे, तितकं पाणी घालायचं आहे. आणि मस्त आधी आपण झाकण ठेवूया आणि छान भाजी शिजवून घेऊया मस्त. आणि पहा झाकण काढलंय. भाजीचा रंग मंद गॅसवरच आपल्याला छान शिजवून घेतली मी. आणि पाहू शकताय भाज्या छान नरम झालेल्या दिसत आहेत. चला तर आता कोथिंबीर घालूयात आत्ताच आपण, हिरवीगार अशी कोथिंबीर. आणि शेंगदाण्याचा कूट सुद्धा ॲड करूयात. आणि कोणाला नसेल आवडत शेंगदाण्याचा कूट तर नाही वापरला तरी चालेल. आणि थोडी आपण आणखी शिजवून घेऊया शेंगदाण्याचा कूट. वांग्याच्या बटाट्याच्या भाजीला शेंगदाण्याचा कूट छानच लागतो. आणि अशा मिक्स भाजीमध्ये सुद्धा कूट चांगला सामावला जातो, पाहू शकता थिकनेस येतो त्याच्यामुळे. आणखी आपण आता 5-7 मिनटं भाजी शिजवून घेऊया, म्हणजे आपली भाजी डन होईल. आणि मस्त अशी भाजी तयार झालेली आहे, पाहू शकताय. आणि भाजी शिजलेली आहे छान, इतकीच आपल्याला थिक करायची होती. असा रस्सा जरा छान लागतो भातावर सुद्धा. तर पहा अगदी खूप आवडीने बनवली जाते अशी भाजी गावाकडे लग्न समारंभात वगैरे किंवा गावामध्ये गावकीचा एखादा प्रोग्राम असेल तेव्हा अशी भाजी आवर्जून बनवली जाते आणि ती खायला खूप टेस्टी लागते. आणि गावाला अशा भाज्या खूपच टेस्टी लागतात, कारण तो पाण्याचा सुद्धा फरक असतो, गावाकडचं पाणी विहिरीचं, त्याच्यामुळे ती एक वेगळीच चव असते. तर चला आपण पण त्याच पद्धतीने केलेली आहे. आणि रस पाहू शकता याचा, रसरशीत अशी झालेली आपली मिक्स भाजी, खायला तितकीच चवदार आणि मस्त. मला माहिती आहे तुम्ही चतकोर भाकरी का होईना याच्यासोबत जास्तच खाणार.
कशी वाटली हे कमेंट थ्रू सांगायला विसरू नका. रेसिपी नक्की ट्राय करा, अगदी आपल्या घरातल्या उपलब्ध साहित्यात आणि एकदम कमी वेळेत होणारी झटपट बिना वाटणाची ही भाजी आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.